लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागाच्या ताफ्यात आणखीन सहा ई शिवाई बसेस दाखल झाल्या आहेत. यातील दोन बसेस नाशिक बोरिवली मार्गावर तर नाशिक संभाजीनगर, नाशिक सटाणा नवीन मार्गावर प्रत्येकी दोन चालवण्यात येत आहे. यामुळे नाशिकहून सटाणा आणि संभाजीनगर प्रवास करणाऱ्या प्रवाशांनाही वातानुकूलित आणि आरामदायी प्रवास करता येणार आहे. बोरिवलीला जाणाऱ्या बसेस या महामार्ग स्थानकातून सुटतील तर संभाजीनगर आणि सटाणाला जाणाऱ्या बसेस मेळा बस स्थानकातून सुटतील, अशी माहिती महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. वाहनांमुळे होणाऱ्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून बॅटरीवर धावणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांना प्राधान्य दिलं जात आहे. त्या अनुषंगानं जिल्ह्यांतर्गत वाहतुकीसह लांब पल्ल्याच्या मार्गावरही अधिकाधिक इलेक्ट्रिक बसेस धावण्यासाठी महामंडळाकडून प्रयत्न केले जात आहेत. दिवाळीच्या मुहूर्तावर शंभर शिवाई बसेस ताफ्यात सामील करण्याचा निर्णय महामंडळानं घेतलेला होता. टप्प्याटप्प्यानं या बसेस ताफ्यात दाखल होणार आहे. त्या अगोदर सात बसेस नाशिक विभागात दाखल झाल्या होत्या. या बसेस नाशिक बोरिवली मार्गावर धावत होत्या. नव्यानं सहा बसेस दाखल झाल्यानं शिवाई बसची संख्या एकूण तेरा इतकी झाली आहे. दाखल झालेल्या या बसेस बारा मीटर लांबीच्या असून आसन क्षमता पंचेचाळीस प्रवाशांची आहे. या बसेस संपूर्ण वातानुकूलित असून आरामदायी पुशबॅक आसन व्यवस्था आहे. यासोबतच स्वतंत्र चार्जिंग पोर्ट, पॅनिक बटन सुविधा, reading light, foot light, driving assistance, P I S display board यांच्यासह विविध सुविधा या बसेसमध्ये आहे. सर्व बसेस एका खासगी कंपनीद्वारे भाडेतत्वावर असून बसची देखभाल देखील कंपनीच करते आहे. यासोबतच या सर्व बसवर चालकही या कंपनीचा आहे. मात्र या चालकांच्या सर्व चाचण्या घेतल्यानंतरच त्यांना सेवेत घेतलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.